नमस्कार मित्रांनो, बरेच पेशंट माझ्याकडे 40च्या नंतर येतात आणि त्यांची एक कंप्लेंट असते की डॉक्टर साहेब, आज म्हणजे पहिले तर माझं इंद्रिय चांगलं होतं, पण आता माझं इंद्रिय मला लहान वाटतं आहे. हे असं त्यांना का वाटतं याच्याविषयी आज मी तुम्हाला खरोखर सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा या व्हिडिओद्वारा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या 40 वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे, इन्फॉर्मेशन देत आहे आणि that to be scientific information देत आहे आणि जास्तीत जास्त मॅक्झिमम मी तुम्हाला नॅचरल सोल्युशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. मी तुम्हाला केव्हाही कोणत्या औषधासाठी प्रमोट करत नाही किंवा माझ्याकडे येण्यासाठी प्रमोट करत नाही किंवा कोणत्या ऑनलाईन औषधीचा तुम्ही सहारा घ्यावा असं मी प्रमोट करत नाही. तर मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला चांगलं चांगलं नॅचरल सोल्युशन तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये देऊन तुमचं लैंगिक आयुष्य चांगलं चांगलं कसं करता येईल त्यासाठी मी डेली 2 व्हिडिओ तुमच्यासाठी देत असतो. खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा आणि जाता जाता माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला डेली 2 व्हिडिओ मिळत राहतील आणि तुमचं लैंगिक आयुष्यामध्ये काही ना काही तुम्हाला डेफिनेटली नॅचरल सोल्युशन किंवा नॅचरल नॉलेज तुम्हाला मिळत राहील. तर चला तर मित्रांनो, आजच्या टॉपिकला आपण सुरू करूया. आजचा जो आपला टॉपिक आहे की बरेच पेशंट माझ्याकडे येतात after the age of 40 आणि they are always complaining की डॉक्टर साहेब, याच्या अगोदर माझ्या लिंगाची साईज चांगली होती, पण आता मला लिंगाची साईज मला छोटी वाटते आहे आणि पूर्वी जितकी मला ग्रीप भेटायची तितकी ग्रीप भेटत नाही आणि त्याच्यामुळं मला प्रॉपर म्हणजे एन्जॉयमेंट मिळत नाही. Obvious, this is a very common, scientifically true, कारण की after the 1 or 2 delivery जे वजानल लॅक्सिसिटी असते, जे वजाना असतो त्याची जे म्हणजे इलॅस्टिसिटी असते ती थोडी कमी होऊन जाते, त्याच्यामुळे थोडासा अंतर वाढून जातं, त्याच्यामुळं यांना जो घर्षण पाहिजे असतो तो घर्षण मिळत नाही, कारण योनी मार्गाचा मार्ग पण थोडा मोकळा होत असतो, म्हणजे थोडा मोठा झालेला असतो. तर मित्रांनो, त्याचा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघू शकता की वजानल टायटनिंग करणं after the age of 40 or 1 to 2 delivery हे खूप म्हणजे फॉरेनला कॉमन आहे, ईच अँड एव्हरी लेडीज करून घेते आहे, पण आपल्या इथं अवेअरनेस कमी असल्यामुळं करून घेत नाही. तर हे पण तुम्ही व्हिडिओ बघू शकता की आपण आता व्हजानल टायटनिंग हे हायपो मशीन वापरून, लेझर मशीन वापरून आपण व्हजानल टायटनिंग करू शकतो. पण त्याच्यामुळं काय होतं की आफ्टर the age of 40 पुरुषांना असं वाटतं की जी मला पहिले ग्रीप भेटायची ती आता ग्रीप भेटत नाही आहे आणि त्याच्यामुळं माझं इंद्रिय लहान झालं आहे. एक रिझन.
दुसरं कारण काय आहे की आफ्टर the age of 40 जसं जसं तुम्ही वय वाढत जातं, एव्हरी इयर 1% तुमचं टेस्टोस्टेरॉन हार्मोन्स कमी होत राहतं आणि त्याच्यामुळं टेस्टोस्टेरॉन हार्मोन कमी झाल्यामुळं आपल्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा कमी होतो आणि त्याच्यामुळं आपल्याला श्रिंकेज येतं. आपलं थोडंसं जसं आपलं कोणतंही फळ आपण जर उघड्यावर ठेवलं तर एक दोन दिवसांत जर श्रिंक होतं, त्याप्रमाणे आपलं इंद्रिय पण श्रिंक होतं आणि त्याच्यामुळं आपल्याला इंद्रिय बघताना व्हिज्युअली म्हणा किंवा सेक्स करताना म्हणा आपल्याला लहान वाटू शकतं. तर मग याच्यावर सोल्युशन काय? जर तुम्हाला नॅचरल सोल्युशन विचारसाल तर मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की आफ्टर the age of 40 तुम्हाला अल्फाजेन ऑइलसारख्या ऑइलने डेली 10 मिनटं सकाळी आणि 10 मिनटं संध्याकाळी डेली मसाज करणं अत्यंत गरजेचं असतं. त्याच्यामुळे तुमच्या पेनिसची हेल्थ, पेनिसचं श्रिंकेज कमी होऊ शकतं आणि तिथलं जे याच्यामध्ये जे स्पॉन्जी टिश्यू असतं त्याची हेल्थ चांगली इम्प्रूव्ह करण्यासाठी तुम्हाला या अल्फाजेनसारख्या ऑइलची डेफिनेटली मदत होऊ शकते. तर हे तुमची regular habit after the age of 40 once a day or twice a day जर तुम्ही केलं तर तुम्हाला श्रिंकेजचे प्रॉब्लेम अजिबात येणार नाही. म्हणजे व्हिज्युअल जे कारण तुमच्या डोक्यामध्ये आहे ते तर कारण दूर होण्यासाठी या अल्फाजेन ऑइलसारख्या ऑइलची मदत होऊ शकते. दुसरं आहे की आपल्याकडं व्हॅक्यूम इरेक्शन डिव्हायसेस आहेत. या डिव्हाइसचा फायदा घेऊन आपण 10 मिनटं सकाळी आणि 10 मिनटं संध्याकाळी डेली आपण आपल्या इंद्रियाचा व्यायाम करून घेतला तर आपल्याला श्रिंकेज येणार नाही, आपलं इंद्रिय लहान राहणार नाही आणि केव्हाही लहान होणार नाही आणि काही ना काही आपल्या लिंगामध्ये वाढ होण्यास ह्या व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइसची आपण मदत घेऊ शकतो. तर मित्रांनो, ह्या दोन गोष्टी मी तुम्हाला नेहमी माझ्या क्लिनिकला आल्यानंतर आफ्टर the age of 40 तुम्हाला मी ॲडवाईस करतो, त्या तुम्ही करायलाच पाहिजे. तिसरी गोष्ट मी तुम्हाला सांगितली की जर तुमच्या पार्टनरची व्हजायनल लॅक्झिसिटी जर खूप वाढली असेल तर तुम्हाला व्हजायनल टायटनिंग करायचं असेल ते पण माझ्या क्लिनिकमध्ये व्हजायनल लेझर थेरपी हे माझ्या क्लिनिकला अवेलेबल आहे. ती पण तुमच्या पार्टनरला केव्हाही तुम्ही जर घेऊन आलात तर माझ्या येथील जे लेडीज डॉक्टर आहेत ते लेडीज डॉक्टर करून देतील. तर मित्रांनो, after the age of 40 shrinkage is very common. Small penis तुम्हाला त्यासाठी वाटतं की लॅक्सिसिटी वाढल्यामुळं तुम्हाला ग्रीप भेटत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला लहान वाटतं आणि त्याच्यामुळं तुम्हाला लैंगिक आयुष्यामध्ये काही ना काही अडथळे निर्माण होतात. तरी मित्रांनो, खरोखर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना पाठवा, जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.